मित्र हो नमस्कार, मी शिवाजी सातपुते. खास रसिकांसाठी एक कविता. कवितेचं नाव संघर्षातून संवाद सखे. संघर्षातून संवाद सखे. तु हात वरती करत येते, सदाच करते टाटा गं. तु हात वरती करत येते, सदाच करते टाटा गं. लोण्यावाणी काळीज तुझे, कसा रुतला नाही काटा गं. लोण्यावाणी काळीज तुझे, कसा रुतला नाही काटा गं. संघर्षातून संवाद सखे, तु बदलून आलीस टोळी गं. संघर्षातून संवाद सखे, तु बदलून आलीस टोळी गं. तुझ्या चुलीतले सरपण मी, तु भाजून घेतेस पोळी गं. तुझ्या चुलीतले सरपण मी, तु भाजून घेतेस पोळी गं. आसमानी संकटाच्या, मी झेलीत आलो लाटा गं. आसमानी संकटाच्या, मी झेलीत आलो लाटा गं. लोण्यावाणी काळीज तुझे, कसा रुतला नाही काटा गं. शिक्षणातले डोनेशन तु, नोटांचे तुला बिस्तर गं. शिक्षणातले डोनेशन तु, नोटांचे तुला बिस्तर गं. मी बिन पगारी सडलेला, तुझ्या शाळेचा मास्तर गं. मी बिन पगारी सडलेला, तुझ्या शाळेचा मास्तर गं. रोजगार हमीला गहाण माझ्या दारिद्र्याचा डेटा गं. रोजगार हमीला गहाण माझ्या दारिद्र्याचा डेटा गं. लोण्यावाणी काळीज तुझे, कसा रुतला नाही काटा गं. तु शुगर लॉबी गोड सखे, तु शुगर लॉबी गोड सखे, तुला टक्का मिळतो आयता ग.
तू शुगर लॉबी गोड सखे, तुला टक्का मिळतो आयता गं. तुझ्या फडातला सालगडी मी, माझा सुटला नाही कोयता गं. तुझ्या फडातला सालगडी मी, माझा सुटला नाही कोयता गं. परिस्थितीच्या दुःखाने माझा भरला अख्खा गोटा गं. परिस्थितीच्या दुःखाने माझा भरला अख्खा गोटा गं. लोण्यावाणी काळीज तुझे, कसा रुतला नाही काटा गं. तू खांबावरली वीज सखे, तू खांबावरली वीज सखे, तुझा पावर बाज स्टार्टर गं. तू खांबावरली वीज सखे, तुझा पावर बाज स्टार्टर गं. तू येते कधी आणि जाते कधी, मी जळालेली मोटर गं. तू येते कधी आणि जाते कधी, मी जळालेली मोटर गं. वीज बिलाच्या खेळामधला कधी थांबला नाही सट्टा गं. वीज बिलाच्या खेळामधला कधी थांबला नाही सट्टा गं. लोण्यावाणी काळीज तुझे, कसा रुतला नाही काटा गं. लवासाची राणी सखे, मी तहानलेली वस्ती गं. तू लवासाची राणी सखे, मी तहानलेली वस्ती गं. तू आदर्शाचा उंच मनोरा, मी घालत राहिलो गस्ती गं. तू आदर्शाचा उंच मनोरा, मी घालत राहिलो गस्ती गं. पाण्यासाठी तडफडलो मी, पाण्यासाठी तडफडलो मी, माझा भरला नाही लोटा गं. लोण्यावाणी काळीज तुझे, कसा रुतला नाही काटा गं. तू रम व्हिस्की ब्रँडी सखे, तू रम व्हिस्की ब्रँडी सखे, मी हातभट्टीचा प्याला गं. तू भातावरली तूपधार, मी शिळ्या भाकरीचा काला गं. तू भातावरली तूपधार, मी शिळ्या भाकरीचा काला गं. तू पक्वानांची थाळी सखे, कुठे ठेवला माझा वाटा ग.
तू पक्वानांची थाळी सखे, कुठे ठेवला माझा वाटा गं लोण्यावाणी काळीज तुझे, कसा रुतला नाही काटा गं तू सत्तेची दिवाळी सखे, तू सत्तेची दिवाळी सखे, मी सिमगा ठाई ठाई गं तू सत्तेची दिवाळी सखे, मी सिमगा ठाई ठाई गं पक्षफुटीचा कलंक तू, मी नखावरील शाही ग. पक्षफुटीचा कलंक तू, मी नखावरील शाही ग. तू भाईगिरी तू दादागिरी, तू भाईगिरी तू दादागिरी, मी बटन दाबेन नोटा ग. तू भाईगिरी तू दादागिरी, मी बटन दाबेन नोटा ग. लोण्यावाणी काळीज तुझे, कसा रुतला नाही काटा ग. लोण्यावाणी काळीज तुझे, कसा रुतला नाही काटा ग. तु हात वरती करत येते, सदाच करते टाटा ग. लोण्यावाणी काळीज तुझे, कसा रुतला नाही काटा ग. कसा रुतला नाही काटा ग. कसा रुतला नाही काटा ग. धन्यवाद.